नमस्कार स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनेलवर आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनाशी संबंधित सर्व समस्यांचे उपाय शास्त्रात सांगितले आहे. समस्या सोडवण्याबरोबरच अंकशास्त्राच्या मदतीने प्रत्येक व्यक्तीला त्याच्या भविष्याबद्दल देखील माहिती मिळू शकते. आज अंकशास्त्राच्या मदतीने आम्ही तुम्हाला अशा जन्मतारखांबद्दल सांगणार आहोत, ज्या दिवशी जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आयुष्यात अचानक अडचणी येतात. आयुष्यात सतत येणाऱ्या समस्यांमुळे हे लोक रोजच वादात सापडतात. आयुष्यात अचानक अडचणी येतात. अंकशास्त्राच्या मदतीने आम्ही तुम्हाला त्या तारखांबद्दल सांगणार आहोत. काही जन्मतारखेच्या व्यक्तीच्या आयुष्यात अचानक अडचणी येतात, ज्यामुळे हे लोक नेहमीच वादात राहतात. कठीण काळात देखील त्यांना आर्थिक नुकसानासोबतच टीकेला सामोरे जावे लागते. संकटे या लोकांना कधीच सोडत नाहीत. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22, 31, 8, 17 आणि 26 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचे मन शुद्ध असते. पण जेव्हा त्यांच्या आयुष्यात सर्व काही सामान्यपणे चालू असते, तेव्हा अचानक त्यांच्यासमोर काही समस्या निर्माण होतात. एका छोट्याशा समस्येमुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य वादांनी वेढले जाते. काही लोकांना पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागतो, तर काही लोक त्यांच्या बिघडत चाललेल्या नात्यांमुळे त्रस्त राहतात. याशिवाय समाजात व्यक्तीचे नावही खराब होते. त्यांना खूप टीकेला सामोरे जावे लागते, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. यशासाठी नेहमी तळमळत राहतात. अंकशास्त्रात असे म्हटले आहे की कोणत्याही महिन्याच्या 2, 4, 7, 8, 11, 13, 16, 17, 20, 22, 25, 26 आणि 29 तारखेला जन्मलेले लोक खूप विचार करतात. हे लोक आपला सगळा वेळ विचारात घालवतात, त्यामुळे त्यांना आयुष्यात कधीच यश मिळत नाही. याशिवाय हे लोक घाईत चुकीचे निर्णय घेतात आणि लोकांच्या बोलण्यावर लगेच मोहतात, ज्याचा त्यांना आयुष्यभर पश्चाताप होतो. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.